काय नाही, थोड्या वेळात जाईल. ते असं आहे.
इथं घुसून बस.
पिछले 4 घंटे तुम्ही बोलता.
चल.
4 घंटे से पाऊस बारिश आहे. ते असं आहे.
ते मका तोडू नको हा.
हा?
मका तोडू नको.
मी तोडीलच का बरं? माकड काय नाही होणार जा. कुठं गेलं?
इथे एक विळा पडलाय बर का.
कुठं?
आता इथं.
कुठं?
हा.
खाली बघत जा.
चालू आहे का बंद आहे? चल, त्या मक्यांमध्ये चल थोडस.
त्याच्या मापातून ठेवा, हा.
आता इथंच थांब. इथं.
काय करतो रे?
खेळतोय.
पाहू द्या कुठं आहे, कशी आहे. चल रे. चल रे.
ते सुगरण खूप कोणत्या ठिकाणी पाहिलं होतं?
ते काय या झाडाला दिसले?
हा, याला पाहिलं होतं.
ते काय किती आहे? दोन तीन आहे. सुगरणीचा खोपा.
तोपर्यंत.
काय रे?
या असं.
ओरडतोय रे त्यावरती, त्या डोंगरावर.
इथं कुठं येतं?
त्या डोंगरावर किती बैल दिसत आहे, पाहिले का? गाई बैल. तिकडे गाई बैल आहे त्या डोंगरावर. तिथून आवाज येतो त्या मोराचा.
मोर आम्हाला काही करतच नाही तो.
चल.
मागे मागे तू.
हा, तुझ्या मागे मागे, तुला लय रस्ता माहिती.
चल ना.
नीट ते पान हे होतील बर का, कापून देतात कापून.
आपण नाही तिथं.
मग.
पण एवढी
चल, या इकडून निघ रे, इकडे रस्ता आहे ना, इकडे ये.
कुठं? तर थांब थांब बापरे.
चल.
अरे सरका.
ते सरकतील आता.
मी तुला विचारलं का नाही ना?
हां, चाल सरळ आता पुढं.
आम्ही इकडून चालत होतो ना.
हा ना.
मग इकडून जायचं.
उघडला पाऊस परत ना रे.
हा, परत येणार ना.
चल.
मला वाटतं परत येईल ना. काय झालं?
खाली उतर.
बे, अरे निघाल. थांबा.
पाहिले का? तीन तीन आहे शीत सोना झाडावर आणि आताच बनवलेले आहे, त्याच्यामध्ये हिरवेगार दिसत असे. लक्ष बघ ना, पक्ष्यांचा खोपा बघ, घर त्यांनी स्वतः बनवलेलं आहे.
हं? हा.
हम्म.
चला.
मोराच्या किंकाळ्याचा आवाज.
इकडे मका भरलेला वाटतोय मला. हा तोड, इकडे या. हो, इकडे या. हे बघा, इथं मका भरलेला आहे. आपण हा तोडू आणि भाजून खाऊ छानपैकी. हा बघा, है ना?
हा.
पाहतो बरं होईल ना.
मग हे एकदम भारी मका रे.
दाखव, मी काढतो.
काढ.
हा, ही माझी शेत आहे. शेत आहे. तुझी थोडी ना.
असं नको. पागल.
काढ ग, पागल आहे. खेत माझी आहे, पण तू काढ.
खायला याला आता खेती करायला बोलवू आपण.
ए, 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 मला ओजार बिजार हात नाही लावलं.
शेत माझी.
हा.
अजून आणू का एक दोन?
हम्म.
जरे.
मी बी आणतो. हा वाला.
अजून
आपण
कुठे घे बरं. ती वस्तू खाली नाही तर दांडच तोडून टाक.
मी बी तोडले. हे बघ, मी बी तोडला.
तो नसेल झाला रे लक्ष.
कशाला तोडतो तू?
विचारत चाल ना जरा.
काय?
दे आवाज आहे.
कू कू. इग्नोर. जोरात काढतो. कू कू.
त्याला तुझा आवाज नाही आवडला.
कू कू.
काय तू काढतात मस्तच.
त्याने त्याला कळून थांब, आवाज ये रे लक्ष दे, आवाज दे.
कू कू कू.
येऊ.
बापरे.
जोरात काढतो. कू कू.
त्याला तुझा आवाज नाही आवडलेला.
कू कू. काय तू काढतात जास्तच कर.
त्याला कळून गेला हा डमी आवाज देत राहिला कोणीतरी.
कू कू. आता तसे दिलं. कू कू कू
बापरे. आता आम्ही दोन चार मके खुडले जे भरीव होते आणि निघालोय आता घराकडे जायला.
एक द्या मला एक. द्या एक. द्या. मम्मी, पप्पांनी सांगितलं ना कधी कधी मोबाईल मध्ये बी बनवायचं ना, तर आम्ही मोबाईल मध्येच बनवतो. चलो हम चले. चलो.
ती स्टिक कुठं ठेवली लक्षू?
आले ना.
हा.
तुमच्याकडे
तिकडे राहिले, जा घेऊन या.
तू ना असं नको ना करू. द इधर इथंच आहे.
ना माझ्याकडे.
चल.
सापडली. चल चला. कू कू. मम्मी, मी कुठे टाकलं मक्का?
सगळीकडे मकाच मका. मकाच मका आहे, मकाच. हे मोर आवाज देत.
ऐ ऐ! इथं.
जायचं का मोर बघायला?
पागल झाली का?
<laughs> डोंगरावर जाऊ ना आपण.
पागल झाली खरंच.
मग कसली पागल?
गाय ही पागल झाली आहे ना.
डोंगरावर नाही जाऊ शकत का आपण?
नाही, तिला खाजू खाजू होती वा ना.
मग डास चावताना.
मला बी होती मध्ये.
हा रे.